म्हणजे आज एका आईशी मी बोलले ज्या आईचा मुलगा फक्त हिंदीच एक वाक्य बोलला म्हणून त्याला बेदम मारहाण केली आणि त्याला इतका जबर धक्का बसला की त्याने स्वतःला संपवलं अतिशय सुसंस्कृत आणि सुशिक्षित परिवार आहे खैऱ्यांचा आई वडील दोन्ही मुलं हे सुशिक्षित आहेत सुसंस्कृत आहेत मुलाच्या आईने तिच्याशी आम्ही संवाद साधला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्धांच्या विचारावर चालणारा आमचा परिवार आहे आम्ही रस्त्यामध्ये दगड आला तर बाजूला करून चालणारी लोक होत माझ्या मुलांना शिवी माहिती नाही माझ्या मुलांना अपशब्द माहिती नाही आणि ज्या पद्धतीने त्याचा जीव घेतलाय त्याचा बळी घेतलाय त्यांची एकच तळमळ आहे जे माझ्या मुलासोबत झालं ना ते इतरांच्या मुलासोबत होऊ नये आता प्रश्न हा पडतो की भाषा हे संवादाचं साधन आहे की विवादाच ज्या अर्णवने जो हुशार होता तो नीटची तयारी करत होता एक मिनिट सुद्धा कुठे फुकट वाया घालवणारा मुलगा नव्हता आणि इतका हुशार अशा मुलाचा दुर्दैवी अंत नाही म्हणणार बळी घेतला म्हणेन मी काय मिळवलं ते करून तो सांगत होता अरे मी मराठी आहे मी मराठी आहे मग तू हिंदीत का बोलला म्हणून त्याला काही जमावाने बेदम मारहाण केली त्याला मुलुंडला उतरायचं होतं था, तो ठाण्याला गेला पुन्हा ठाण्याला उतरला पुन्हा मुलुंडला आला एका मुलाची काय अवस्था केली तुम्ही इथे प्रश्नच हा तयार होतो की काही नेत्यांनी त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी त्यांच्या अस्तित्वासाठी <गँगी> त्यांचं राजकीय भवितव्य घडवण्यासाठी ज्या पद्धतीने लोकांच्या मनामध्ये हे भाषेच जे विष पेरलंय ना त्याचा पहिला बळी हा कल्याण मधला अर्णव खैर आहे चुकच काय होती काय चूक होती सांगा ना त्याने शिवी दिली का त्याने अपशब्द केले त्याने काय केलं त्याने तो रेल्वेने प्रवास करत होता त्याची आई म्हणली ताई नेहमी फर्स्ट क्लासने प्रवास करणारा माझा मुलगा पण त्या दिवशी पास संपला रांगेत उभा राहून तिकीट काढलं आणि तो सेकंड क्लासच्या डब्यामध्ये त्या दिवशी केला गर्दी होती खूप त्याच्या अंगावरती वजन येत होतं म्हणून त्याने त्या माणसाला फक्त सांगितलं की भाई थोडा साईट मे जाओ मराठीत का बोलत नाही मराठीत का बोलत नाही असं म्हणून त्याला मारलं जीवाच्या आकांताने पोरग सांगता अरे नाही रे मी मराठीच आहे मी मराठीच आहे मग तू हिंदीत का बोलला आता हे जे भाषा भाषांमध्ये जे लढवायचं जे काम आहे याच पर्यावसन काय झालंय की एका मुलाचा बळी गेला हे सगळे तथाकथित नेते यांची मुलं इंग्लिश माध्यमामध्ये शिकणार परदेशामधून डिग्री आणणार जेव्हा बाहेर जातात त्यांची मुलं पार्ट्यांमध्ये जातात आणखीन कुठे जातात तेव्हा मराठी बोलतात काय आणि ज्या पद्धतीने भाषेच्या वादावरनं एका मुलाचा बळी गेलाय आता कोणी उत्तर द्यायला पुढे न्यायची जबाबदारी कोण घेणार मराठी भाषेवर भाषेचा आपल्याला अभिमान असला पाहिजे आहेच ना पण त्याच्यासाठी दुसऱ्या भाषेचा द्वेष का करता आता याच्यामध्ये किती पराकुटीला गेले हा द्वेष किती पराकोटीला गेलाय की आपलाच मुलगा आपल्याच लोकांनी मारला तो दुसरा कोणी नव्हता तो मराठी पोरगा होता मारणारे मराठी होते काय साध्य केलं आपण जे आरोपी आहेत एका आई वडिलाचा लेख आज आपण त्या ठिकाणी गेला अहो याच्यासारखं पाप नाहीये दुसरं आणि याच्यावर आता राजकारणाच्या पोळ्या बाजायच्या लाजा वाटल्या पाहिजे जाऊन बघा त्या आईचा आक्रोश त्या परिवाराचा आक्रोश बघा ज्या परिवाराने त्या मुलाला गमवलंय त्या आई बघा वडील बघा त्याचा सगळा परिवार त्या ठिकाणी बसलाय काय मिळवलं आपण अशी आपली मराठी अस्मिता अशी वाढवणार आहोत आपण एखाद्याचा जीव घेऊन एखाद्याचा बळी घेऊन कुठे चाललोय आपण विचार केला पाहिजे आणि म्हणून मला आता असं वाटायला लागले भाषेवरच जे असुरी प्रेम आहे ना थांबवा आता हे असुरी प्रेम थांबवा आपल्या पोरांचे बळी जायला लागलेत आपली मुलं मरायला लागली आहेत पहिला बळी आज तिकडे गेला आज पहिली टिणगे ही आणि आता तरी सुधरा अतिशय अतिशय वाईट परिस्थिती आहे परिवार आणि त्यांच्याकडे सगळीकडे आल्यानंतर इतकं काय बोलणार आम्ही काय सांगणार आहोत पण मला विश्वास आहे की येणाऱ्या काही दिवसांमध्ये पोलीस कोणी अर्णवला मारलाय त्याचा बळी घेतलाय त्यांना शोधून काढतील आणि कठोरात कठोर शासन असं त्यांना होईल की पुन्हा कोणी धजावणार नाही मराठी भाषेचा अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे ना आपली माय आपली मातृभाषा आहे पण म्हणून दुसऱ्या भाषेचा द्वेष करून कस काय काय होणार आहे मला सांगा आज आपलीच पोरं आपल्याच पोरांच्या जीवावर उठली आपल्याच मराठी पोराला दुसऱ्या मराठी पोरांनी मारलं काय मिळवलं म्हणजे तुमच्या मुलांच्या राजकीय भविष्यासाठी तुम्ही सर्वसाधारण मराठी मुलांचे बळी देणार याच उत्तर मी नाही अख्खा महाराष्ट्र मागतोय आज महाराष्ट्रातलं प्रत्येक घर त्या अर्णवचा फोटो बघून हळहळत आहे की कि किती किती निष्पाप लेकरू होत ते अरे त्याने काहीतरी आयुष्यामध्ये स्वप्न बघितली होती परिवार सुशिक्षित आहे सुसंस्कृत परिवार आहे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर चालणारा परिवार आहे कुठे चुकलो आम्ही असं मुलाची आई विचारते काय सांगायचं आपण सांगा आई कोणाकडे उत्तर कधी आमच्या मुलांनी कधी कोणाला चापट मारली नाही की कधी कोणाला दुखावलेलं नाहीये वाद करायचा नाही भांडण करायचं नाही अशा विचारांवर चालणारी लोक आहेत आणि आज त्यांनी त्यांचा मुलगा गमावला का एक हिंदी वाक्य बोलला म्हणून इतकी स्वस्त झाली आपल्या बोरांचे जीव अरे आई म्हणून ना हा हा असा भोगावा लागेल तुम्हाला जा त्या परिवाराची अवस्था बघा काय आहे ती परिवाराची अवस्था बघा काय आहे आम्ही सगळे गेलो होतो आमच्याकडे शब्दच नाही काय बोलणार होतो त्या आईला त्या माऊलीला काय सांगणार होतो का तुझा पोरगा कसा गेला बाई काय काय सांगू आम्ही त्यांना सांगा ती म्हणते ताई माझ्या पोरगा एक अर्ध वाक्य बोलला हिंदी त्याच्यामुळे जीव घेतला त्याचा हळवा पोरगा हो अठरा अठरा एकोणीस वर्षाचा काय मिळवलं आपण शेवटचा प्रश्न आहे बाबा तो बळी घेतला तुम्ही त्या मुलांनी बळी घेतला कोणी घेतला कोणावरती त्या मुलाला मारलं जो मुलगा अतिशय प्रोटेक्टेड फॅमिली मध्ये वाढलेला आहे आता तुम्ही जर त्यांच्या परिवाराला भेटाल तर तुमच्या लक्षात <laughs> अतिशय सुशिक्षित परिवार आहे सुसंस्कृत परिवार आहे मुलांना जे व्हॅल्यूज द्यायच्या त्या व्हॅल्यूज त्यांनी आपल्या मुलांना दिल्या त्या म्हणाल्या मुला माझ्या मुलाला शिवी पण माहिती नाही चित्रते शिवी पण नाही माहिती आम्ही आमच्या मुलाला कधी चार बोट कधी लावली नाही हो मुलं आज्ञाधारक कधी आमच्या मुलाने कोणाला अपशब्द म्हटलेला नाही बोललेला नाही तुम्ही बिल्डिंग मध्ये कोणालाही विचारा कोणालाही सांगा आणि अशा मुलाला जर अशी झुंडीने मारतायत त्या मुलाच्या मनावरती काय आघात होईल बरं त्याचा काही त्याच्यात दोषही नव्हता ना, ना। मॅडम आरोपी अजून पकडले जाते बरं टक्के आरोपी पकडले जातील खरं तर हे पोलिसांसमोरच पण चॅलेंज आहे की एकदम गचागस गच भरलेला डब्बा त्याच्या सोबतही कोण नव्हता आम्ही तेच विचारलं कोणी मित्र कोणी मैत्रीण कोणी सोबतचे काही क्लासेस मधले कॉलेजेस मधले ते म्हणे काही कोणीच नव्हतं एकटाच होता कॉलेजच्या जाण्याचे टायमिंग पण फिक्स नव्हते जसा मेल यायचा तसा माझा मुलगा जायचा मुलगा नीटची परीक्षेची तयारी करत होता मुलगा अतिशय ब्राईट होता आजारी असताना पण त्याने एटी टू एटी पर्सेंट मार्क मिळवलेले आहेत इतक्या चांगल्या घरातला इतका सुशिक्षित आणि पुढे अतिशय चांगलं ब्राईट फ्युचर असणारा मुलगा आज काय आलंय आज मुंबईत भाजप शंभर टक्के भाषेचा तर गेलाच ना हिंदू हिंदू हिंदी आणि मराठी मराठी आणि हिंदी हे जे भिडवून हे जे भाषेचं विष आहे ना हे विष पेरायचं काम करतायत आणि त्याचा पहिला बळी हा अर्णव आहे कोणी मारलं त्याला कोण होते ते ज्यांनी मारलं ते मराठी होते कुणाला मारलं एका मराठी मुलाला मारलं काय मिळवलं आणि म्हणून मला असं वाटतं भाषेवरचं जे हे असुरी प्रेम आहे असुरी प्रेम म्हणजे ज्याच्यात बळी जातात असुरी प्रेम आता थांबवलं पाहिजे राजकारणी जे, जे प्रकारचे आता येणाऱ्या दिवसांमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ याच्यावरती निश्चितपणे ऍक्शन घेतील आई वडिलांचं म्हणणं काय होतं ते म्हणले ताई आम्हाला कोणाला काय बोलायचं नाही आम्हाला राजकारण करायचं नाही आम्ही सर्वसाधारण साधी माणसं सा आहोत नजरेसमोर चालणारी माणसं आहोत एकच इच्छा आहे की माझ्या मुलाचा बळी गेला तसा आणखीन कुठल्या आईच्या मुलाचा बळी जाऊ नये हे सांगतोय ते कुटुंब आपल्याला याच्यातून तरी काय शिकणार आहोत का अजून तेच करणार आहोत अरे तुमच्या मुलांच्या अस्तित्वासाठी अशा पद्धतीने सर्वसाधारण मराठी माणसांच्याच मुलांचे तुम्ही बळी घेणार असाल तर तुम्हाला काय म्हणायचं